दिवा प्रभाग समितीच्या अतिक्रमण विभागाच्या पथकानं पुन्हा अनधिकृत बांधकामावर कारवाईचा बडगा उभारलाय. Thane महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांच्या आदेशानुसार सदरची कारवाई श्री मनीष जोशी, उपायुक्त परिमंडळ 1 व श्री अक्षय गुडघे, सहाय्यक आयुक्त दिवा प्रभाग समिती यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. दिवा प्रभाग समितीच्या अतिक्रमण विभागाच्या पथकानं दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी प्रभाग क्रमांक 28 मधील श्लोकनगर फेज 2 विराज अपार्टमेंट लगत दत्त मंदिर जवळ मुंब्रादेवी कॉलनी दिवा पूर्व येथील तळ अधिक एक मजल्याचे अनधिकृत अंशतः व्याप्त इमारत रिक्त करून सदर अनधिकृत बांधकाम श्री मनीष जोशी, उपायुक्त परिमंडळ 1 व श्री अक्षय गुडघे, सहाय्यक आयुक्त दिवा प्रभाग समिती यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं तोडण्याची कारवाई करण्यात आली. यापुढेही अनधिकृत बांधकामावर कारवाई होत राहणार आहे, असं सहाय्यक आयुक्त यांनी बोलताना स्पष्ट केलं आहे.